मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर. रत्नागिरी जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघात शिंदे यांच्या होणार 3 सभा. दापोलीचे शिवसेना उमेदवार आणि आमदार योगेश कदम यांची माहिती. दापोली, गुहागर आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्र्यांची होणार सभा. योगेश कदम. 12 वाजता दापोलीत होणार सभा, 2 वाजता गुहागरमध्ये होणार सभा, 4 वाजता राजापूरमध्ये होणार सभा, त्यानंतर सिंधुदुर्गात सभा होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 4 मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होणार आहे.
16 तारखेला सन्माननीय शिंदे साहेबांचा कोकणाचा दौरा आहे. 12 वाजता दापोली मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, 2 वाजता गुहागर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, 4 वाजता राजापूर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे आणि नंतर मग त्या मला वाटतं संध्याकाळी त्यानंतर सावंतवाडीमध्ये तिथे सन्माननीय शिंदे साहेबांचे महायुतीचे मेळावे आहेत. आणि दापोली मतदारसंघामधल्या मेळाव्याला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तर आहेतच, सन्माननीय रामदासभाई आहेत, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि प्रयत्न चाललेत की रवींद्र चव्हाण देखील यावेत, परंतु त्यांचा ऑलरेडी बिझी शेड्यूल आहे. परंतु महायुती म्हणून ह्या सभा या सन्माननीय शिंदे साहेब येत्या 16 तारखेला कोकणामध्ये घेणार आहेत.